नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर आणि मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा आवडता नंदी म्हणजे मथुर. मित्रांनो, मथुर आपल्याला रणजित सरांच्या निधनानंतर मैदानात अजूनपर्यंत दिसला नाही. तर मित्रांनो, कधी मैदानात दिसणार? तर मित्रांनो, 22 तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% आपला मथुर दिसणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपल्या मथुरची बेंदूर मिरवणूक असणार आहे. बेंदूरची मित्रांनो भव्य मिरवणूक दिनांक 19 जुलैला उद्या असणार आहे. मित्रांनो, याचं आयोजन फ्रेंड्स पॉवर मांगले ग्रुप, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बेंदूर उद्या 19 जुलैला आपला भारत केसरी हिंद केसरी मथुरचा असणार आहे. मित्रांनो, या मिरवणुकीत, या बेंदूर सोहळ्यात विशेष आकर्षण असणार आहे. जय गणेश साऊंड पुणे, DJ Maddy Pune, Chhatrapati light Shirala, Adishri Shirala हे विशेष आकर्षण म्हणून असणार आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला मथुरची भव्य मिरवणूक असणार आहे उद्या दिनांक 19 जुलै रोजी. मित्रांनो, आपला मथुर आता 22 तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो, फक्त मथुरचे फेरे काढलेले आहेत. एक मथुरचा सर्जासोबत फेरा होता, एक घोटचा सर्जा होता, त्यासोबत फेरा काढला, तसेच घरचाच साथ म्हणून एक फेरा काढला होता. असे मित्रांनो मथुरचे फेरे काढलेले आहेत. त्यानंतर आता डायरेक्ट आपल्याला माळशिरस हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे. तसेच उद्या 19 जुलैच्या भव्य मिरवणुकीत बेंदूर सोहळा आपल्या मथुरचा उद्या असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.